तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, Rj marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पोलीस दलांमध्ये पोलीस शिपाई, पोलीस चालक, बॅट्समन आणि कारागृह शिपाई या पदासाठी मोठ्या प्रमाणावर भरती सुरू झालेली आहे आणि ही भरती संपूर्ण राज्यात एकाच वेळी सुरू केली जाणार आहे. तर या भरतीचे ऑनलाईन अर्ज सुद्धा आता सुरू झालेले आहे. तर हे ऑनलाईन अर्ज कसे भरायचे आहे, ऑनलाईन अर्ज भरण्याची तारीख काय आहे आणि ऑनलाईन अर्ज भरण्याची शेवटची तारीख काय आहे, त्याची पात्रता काय आहे, कागदपत्र कोणकोणते लागणार आहे, तर पोलीस भरती संबंधित ए टू झेड सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा व असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पोलीस दलांमध्ये पोलीस शिपाई, पोलीस चालक, बॅट्समन आणि कारागृह शिपाई या पदासाठी मोठ्या प्रमाणावर भरती सुरू झालेली आहे आणि ही भरती संपूर्ण राज्यात एका वेळेस सुरू करण्यात येत आहे आणि त्यासाठी ऑनलाईन अर्ज सुद्धा सुरू झालेले आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याची तारीख आहे एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, तर ऑनलाईन अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. म्हणजेच एक महिन्याचीच कालावधी तुम्हाला हे ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी मिळणार आहे. तर मित्रांनो, आता अर्ज कुठे आणि कसं भरायचा आहे? तर बघा, अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीनेच भरायचा आहे. अर्ज भरण्यासाठी खालील दोन अधिकृत वेबसाईटची लिंक दिलेली आहे. तर या वेबसाईटची लिंक मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे, त्यावरून क्लिक करून सुद्धा तुम्ही या वेबसाईटवर पोहोचू शकता. तर या दोन्ही साईटवर तुम्हाला अर्जाचा फॉर्म, पात्रता, वयोमर्यादा आणि आवश्यक कागदपत्राची माहिती सुद्धा तुम्हाला या वेबसाईटवर दिली जाणार आहे. तर मित्रांनो, आता परीक्षेबद्दल शुल्क किती लागणार आहे? तर बघा, परीक्षा शुल्कामध्ये बोलायचं झालं तर खुल्या प्रवर्गासाठी शुल्क आहे चारशे पन्नास रुपये आणि मागास प्रवर्गासाठी आहे अनुसूचित जाती जमातीसाठी तीनशे पन्नास रुपये. तर फी भरताना डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड किंवा यू पी आय किंवा नेट बँकिंग वापरता येणार आहे. तर मित्रांनो, आता पात्रता काय आहे तर बघूया. तर पात्रतेबद्दल बोलायचं झालं तर उमेदवाराने बारावी म्हणजे एच एस सी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर तसंच संगणकाचं मूलभूत ज्ञान आणि M S C I T किंवा तत्सम प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, आता त्यानंतर वयोमर्यादा काय लागणार आहे? तर वयोमर्यादा पुढील प्रमाणे आहे. तर ओपन कॅटेगरीसाठी म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी आहे अठरा ते अठ्ठावीस वर्ष आणि मागास प्रवर्गासाठी आहे अठरा ते तेहतीस वर्ष, म्हणजे मागास प्रवर्गासाठी पाच वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये एस सी, एस टी आणि ओ बी सी हे मागास प्रवर्गातील येतील, तर त्या मागास प्रवर्गासाठी पाच वर्षाची सूट देण्यात आलेली आहे.
तर आता सर्वात महत्त्वाचं शारीरिक चाचणी. तर ही शारीरिक चाचणी उमेदवाराच्या ताकदी आणि तंदुरुस्तीवर आधारित असणार आहे. मध्ये पुरुष उमेदवारासाठी आहे उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर आणि छाती आहे सेवन्टी नाईन म्हणजे एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगवून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर असणे गरजेचे आहे. आणि महिला उमेदवारासाठी आहे उंची एकशे पंचावन्न सेंटीमीटर. त्यानंतर शारीरिक चाचणी प्रकार, तर बघा, पुरुषासाठी आहे रनिंग सोळाशे मीटर रनिंग आणि महिलासाठी आहे आठशे मीटर रनिंग आणि त्याचबरोबर गोळाफेक आणि लांब उडी या दोन्ही चाचण्या आवश्यक असणार आहे. तर शारीरिक चाचणी पात्र असलेल्या उमेदवारालाच पुढे लेखी परीक्षेसाठी बोलवल्या जाणार आहे. तर मित्रांनो, लेखी परीक्षा ही शंभर गुणाची असणार आहे. त्यामध्ये सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, गणित, कायदे आणि पोलीस प्रशासनाशी संबंधित प्रश्न असणार आहे. प्रश्नपत्रिका ही मराठी भाषेतच असणार आहे. तर मित्रांनो, आता यामध्ये कागदपत्र तुम्हाला काय काय लागणार आहे? तर कागदपत्रामध्ये अर्जासोबत पुढील कागदपत्रे तुम्हाला तयार ठेवायची आहे. तर त्यामध्ये दहावी आणि बारावीची मार्कशीट तुम्हाला लागणार आहे आणि त्यानंतर जात प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. जर तुम्ही मागास प्रवर्गामधून जर अर्ज भरत असाल तर तुम्हाला हे जात प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर अधिवास प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला जन्मतारखेचा पुरावा सुद्धा लागणार आहे. संगणक प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे आणि त्यानंतर आधार कार्ड किंवा ओळखपत्र आणि पासपोर्ट साईजचे पाच फोटो, तर हे कागदपत्र तुम्हाला लागणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस दलात ही नोकरी अभिमानाची बाब आहे आणि तुम्ही तुम्हाला जर देशसेवेचं स्वप्न असेल तर तुम्ही ही संधी गमावू नका. तुमचा अभ्यास, शारीरिक तयारी आणि अर्ज भरण्याचे नियोजन आजपासूनच तुम्ही सुरू करा. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ही माहिती तुम्ही तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर जरूर करा. तर मी राहुल जवादे, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.